नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? Moms magic kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला ओल्या नारळाची चटणी, सांबर, गरम आणि झणझणीत सांबर बनवायचं आहे हे, आणि मऊ लुसलुसीत का कापसासारखी पांढरी शुभ्र आणि एकदम सॉफ्ट ही इडली आपल्याला बनवायची आहे. ती पण इनो किंवा खायचा सोडा न वापरता बनवायची आहे. एकदम छान आणि जाळीदार ही इडली आपल्याला बनवायची आहे. बघा, हा पदार्थ अगदी कमी आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, पांढरी शुभ्र इडली आपली इथं तयार झालेली आहे. कशी करायची या टिप्स वापरून मी तुम्हाला ही इडली दाखवणार आहे. बघा, आतून पण एकदम जाळीदार आणि लुसलुसीत आणि मऊ आणि एकदम टम्म फुगलेली ही इडली आपल्याला बनवायची आहे. तर इथे मी घेतलेले आहेत रेशनचे तांदूळ आहेत. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आणि काय होतं माहिती आहे का, रेशनच्या तांदळामुळं खूप छान अशी स्पंजी होते असं मला वाटतंय. जर नसेल तुमच्याकडे हा तांदूळ तर तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी ही डाळ आहे. ही डाळ माझी घरची आहे, त्याच्यामुळं काय आहे त्याच्यात थोडीशी साल आहे, ती काही अडचण नाही. आपण दोन ते तीन वेळेस ही जर डाळ धुतली ना, ते फाटकल्या फटकल्यामुळं पण ती वरच्या डाळीची साल निघून जाते. पण इथं दोन ते तीन वेळेस धुतली तरी पण निघून जाईल ही डाळ. आणि काय करायचं, नंतर भिजल्यानंतर पण तिला आपण थोडंसं हातावर चोळलं ना, ही डाळ ॲटोमॅटिक एकदम पांढरी शुभ्र होऊन जाते, अगदी विकतच्यासारखी. तर आपल्याला इथं डाळ पण तीन वेळेस धुवून ठेवायची आहे छान. ही डाळत बघा पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि तांदूळ अगदी दोन ते तीन वेळेस धुवून घ्या. स्वच्छ हातावर घासून हे तांदूळ धुवायचे आहेत आपल्याला. हे पर हे तांदूळ भिजल्यानंतर हे पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. मी इथं टाकलेले आहेत एक चमचा मेथीदाणे. ते मेथीदाण्यामुळं काय होतं, एकदम स्पंजी आणि छान इडली फुगते आपली. तर ही आपल्याला चार ते पाच तास भिजू घालून ठेवायची आहे. तर ही आपली डाळ भिजलेली आहे बघा चांगली. तर ह्याच्यावर थोडंसं आपल्याला ह्याच्यावर आत हातावर अशी चोळून घ्यायची, म्हणजे काय होते त्याची साल निघून जाते. आणि दोन ते तीन वेळेस आपण असं थोडंसं नितळल्यासारखं केलं ना पाणी हो का असं, तर ही लगेच निघून जाते. आपल्याला इथं काय करायचं आहे, एक वाटी मी इथे छोट्या वाटीने एक वाटी पोहे आहेत, ते पोहे आपल्याला जोपर्यंत आपली डाळ धुणं होते तोपर्यंत ते भिजू द्यायचे. अगदी दहा मिनिटात हे पोहे भिजून जाते. तर डाळ आपल्याला अशी थोडीशी घासून घ्यायची हातावर आणि दोन तीन तीन वेळेस अशी निथळून घ्यायची. पाणी थोडंसं ह्याचं याच्यात केलं ना आपल्या ऑटोमॅटिक डाळीची साल निघून जाते आणि एकदम पांढरी शुभ्र ही डाळ आपली होते. बघा, हे डाळीची पूर्ण साल निघून साल निघून गेलेली आहे डाळीची आणि एकदम अगदी विकतच्या सारखी ही डाळ आपली झालेली आहे. बघा, अगदी कमी वेळेमध्ये आणि ही डाळ तयार होते. काहींना काय वाटतं की ती आपण घरची डाळ वापरली की आपली इडली काळी दिसेल, असं काही नाही. धुताना तुम्ही स्वच्छ धुवायची आहे डाळ. हे तांदळातलं पाणी अजिबात काढायचं नाही. या डाळ पाण्यामुळे छान अशी स्पंजी इडली होते आणि चांगली फुगते पण. आणि हेच पाणी आपल्याला दळताना वापरायचं आहे. बघा, हे मिक्सरमध्ये काढताना हेच पाणी वापरलेलं आहे मी इथं.
छान अशी पेस्ट, बारीक पेस्ट बनवलेली आहे याची, जास्त जाडसर नाही आणि खूपही बारीक नाही, नंतर इडली चांगली फुगत नाही. मीडियम साईजचं हे पीठ दळायचं आहे आपल्याला. हे पोहे पण टाकायचे, एक वेळेस दळताना पोहे पण टाकून घ्यायचे आहेत आणि छान बारीक पेस्ट बनवायची आहे चांगली याची. असं करून आपल्याला डाळ पण दळून घ्यायची आहे. डाळीला थोडंसं वेळ लागतं, मग थोडंसं पाणी टाकून थोडं सावकाशपणे करायचं, कारण डाळी उडदाच्या डाळीमध्ये खूप चिकटपणा असतो. आणि का डाळ पण एकदम बारीक झालेली आहे. ही डाळ पण आपण काढून ठेवायचं. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे डाळ आणि हे रात्रभर आपल्याला भिजू घालून ठेवायचं. बारा ते तेरा तास हे असंच पीठ व्यवस्थित एकाच डायरेक्शननं फिरवायचं आणि हे भिजू घालून ठेवायचे. एकाच डायरेक्शन फिरवून फिरवून मिक्स करायचं आहे आणि असं झाकून ठेवायचं आहे. हे थोडंसं गरम जागेवर ठेवायचं किंवा आपल्या भाकरी वगैरे झाल्या ना तिथं तवा थंडच होतो ना चांगला, म्हणजे असं थंड झाला का ते छान ठेवून द्यायचं आहे. तर बघा हे आपलं पीठ सकाळी छान झालेलं आहे, एकदम स्पंजी आणि फुफी पीठ झालेलं आहे आपलं. बघा एकदम मस्त असं फुगलेलं आहे पीठ, हलकं पीठ होतं हे. जर चांगलं फुगलं ना तर आपल्याला इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून परत एकत्र करून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे पीठ. आणि चांगलं फुगलेलं आहे बघा एकदम. आणि मीठ टाकलं की थोडंसं त्याला पातळ होतं ते पीठ. तर आधी आपण का थोडंसं घट्ट आहे म्हणून पाणी ॲड करायचं नाही, नंतर ॲड करायचं. इथं काय जर तुमचं म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं थंडी पावसात किंवा याच्यात आपलं हे भीज चांगलं फुगत नाही हे पीठ किंवा भिजले हे होत नाही, तर त्यावेळेस काय करायचं आपण एक ते दोन चमचे काय करायचं लिंबाचा रस पिळायचा. त्याच्यामुळे पण आपली इडली एकदम छान स्पंजी होते. आपण का एक तर पोहे टाकायचे, लिंबाचा रस किंवा लिंबू जर नसेल तर तुम्ही इथं दही पण वापरू शकता आणि एकदम छान ही इडली आपली प स्पंजसारखी होते, खूप मऊ आणि लुसलुसीत होते. लगेच आपण ह्या इडलीला पात्राला तेल लावून घ्यायचे आणि इडली टाकून घ्यायची आपल्याला इथं बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बॅटर एकदम छान जर झालं ना मग आपलं ह्याचं काय होतं इडली पण छान होते बघा. आणि जास्त थिकनेस खूप पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण नाही, अतिशय चांगला आपला हा थिकनेस झालेला आहे. आणि इडली पूर्ण पात्रात टाकून घ्यायची आहे आपल्या इडली पात्रात. आणि थोडीशी कमी टाकायची म्हणजे फुलण्यासाठी जागा राहते, त्याच्यासाठी चांगली टम्म फुगते आपली ही इडली. असं करून माझ्याकडे इडलीचं स्टीलचं ते पात्र आहे आणि तिन्ही प्लेट आहे, त्याच्या तीनच प्लेट म्हणजे पंधरा इडली होतात एक टाईमला. म्हणजे सकाळचा नाश्ता किंवा मुलांना शाळेत जायचा टिफिन द्यायचा असतो, मग गडबड असते, त्याच्यामुळे एकदा एक भांडं पटकन लावून घेतलं ना मग खूप वेळ लागत नाही, कमी वेळेत ही आपली इडली तयार होते. एक भांडं लावून घ्यायचं, नंतर मग निवांत असतं. तर आपल्याला इथे काय करायचं आहे पंधरा ते वीस मिनिट ही आपली इडली ठेवायची आहे. वीस मिनिट मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. इथं माझं डाळ झालेले आहे आणि खोबरं पण आहे, खोबरं थोडंसं बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, तर चमच्याने घेण्यापेक्षा इथं. आणि डाळीसाठी मी इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे पण झालेलं आहे बघा, का डाळ शिजलेली आहे.
थोडं फा सकाळी घाई गडबडीमध्ये पटपटच करावं लागतं थोडंसं. प्रत्येकाच्या घरी सकाळी खूप घाई असते. ही डाळ आपल्याला रवीनं हटून घ्यायची आहे. तेल टाकायचं, लगेच मोहरी, जिरे, लसण टाकायचा वाटून, म्हणजे छान चव येते. हे तळला की लगेच आपल्याला कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. कांदा तळून घ्यायचा. तुम्हाला बारीक चिरायचा असेल तर बारीक पण चिरू शकता किंवा सांबारला काही अडचण नाही. असा थोडासा उभा उभा पण चिरला ना छान चव येते सांबारमध्ये. इथे तुम्ही बटाटा टाकू शकता, शेवग्याच्या शेंगा, भोपळा, पण मी तर काहीच टाकलं नाही. एकदम साधारण वरण बनवलेलं आहे. आमच्या घरी त्यांना जास्त आवडत नाही लहान मुलांना, त्याच्यामुळे मी असं एकदम सिंपल बनवते. आम्ही हैदराबादला असायचो ना, तिकडं सांबार असायचो, खूप छान टेस्ट लागते. आणि तिकडली इडलीला पण रवा भेटतो, तर तो रवा असल्यामुळं का तो असा एकदम रवाळ इडली होता, आपल्यासारखी अशी होत नाही आहे याची इडली. तर इथं मी टोमॅटो आणि कढीपत्ता टाकलेला आहे, ते व्यवस्थित मिक्स करायचं. इथं तिखट, लाल तिखट, धनजिरं पूड आणि आपल्याला एक चमचा सांबार मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित हे तिखट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती ह्याला छान तळून घ्यायचं आहे. इथं बघा छान तिखट तळलेलं आहे. इथे थोडंसं चिंचेचं पाणी टाकायचं आणि त्याच्यात एक छोटासा गुळाचा खडा टाकलेला आहे. मी हे भिजवून घेतलेलं होतं दोन्हीही. भिजू घालून ठेवायची चिंच, म्हणजे लवकर त्याचं पाणी निघतं. बघा आपले दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इडली अशी एकदम छान स्पंजी झालेली आहे आणि ही तयार पण झालेली आहे, चिटकत नाही आहे. म्हणजे मी बताईनं पाहिलं तर अजिबात चिटकत नाही आहे, चांगली तयार झालेली आहे इडली. इथं काय करायचं, लगेच गरम पाणी करायला ठेवायचं. कोथिंबीर टाकलेली आहे आणि डाळीला थोडंसं अजून पाणी टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि आपली ही डाळ टाकायची. अगदी कमी वेळेत आणि ही इडलीचा स्वयंपाक होऊन जातो. आणि एकदा दि केलं ना म्हणजे दिवसभर चालतो, टेन्शन नाही वेगवेगळे पदार्थ करण्याची. संडेला तर आमच्याकडे असतेच ही इडली. म्हणजे काय माहिती आहे का, दिवसभर लेकरं घरी असतात, नुसतं सारखं भूक भूक, हे पाहिजे ते पाहिजे, दिवसभर नको आहे. एकदा सकाळी इडली करायची, दुपारी डोसा आणि रात्री उत्तप्पा, म्हणजे दिवसभर हे खाल्लं तरी चालतं, कंटाळा येत नाही त्यांना. मेन म्हणजे आवडतो आमच्या इकडे सगळं. तिथं मी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायची आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. दोन मिरची, लसण, आल्याचा तुकडा, जिरे, डाळवं, मीठ, कोथिंबीर आणि इथं एक चमचा दही टाकलेला आहे. आपल्याला ह्याची चटणी बनवायची आहे. दह्यामुळं थोडीशी आंबट अशी छान चव येते. बघा हे आपली ही चटणी तयार झालेली आहे. मिक्सरमध्ये बारीक थोडंसं पाणी लागत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, थिकनेस पाहिजे तशी करू शकता तुम्ही आवडी. याला असा झणझणीत मिर लसण, मिरची आणि जिरेचा फक्त तडका द्यायचा आहे. आपली चटणी अगदी दोन मिनिटात तयार होते. इडली सांबार आणि ही चटणी खूप छान लागते. बघा इथं आपलं सांबार तयार झालेलं आहे.
छान घट्ट असं आपलं सांबार तयार झालेला आहे. इडली सॉरी चटणी आणि ही मऊ आणि लुसलुशीत ही आपली इडली तां रेशनच्या तांदळापासून एकदम खूप छान तयार होते. असं कोणाकोणाला वाटतं रेशनच्या तांदळाची चटणी कशी सॉरी इडली कशी बनते की, पण खूप छान येते. आपण इथं अजिबात ह्याचा खायचा सोडा वापरलेला नाही आहे. बरेच जण खायचा सोडा टाकतात की त्यांना वाटते इडली फुगत नाही, पण अजिबात खायच्या सोड्याची फुगायची गरज नाही आहे. तुम्हाला जर वाटत तुम्ही जर लवकर म्हणजे जर भिजू घालून ठेवलं ना म्हणजे मग ती छान स्पंजी होते इडली ही. तुम्हाला आपल्याला याला का कमीत कमी बारा तास तर क फुग छान भिजली ना म्हणजे ही इडली छान होते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या फ्रेंडला पाठवा. आणि अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने ही इडली आपल्याला बनवलेली आहे. इथं फक्त आपल्याला भिजू घालताना पोहे आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे. आणि जर अजून आपल्याला वाटलं नाही भिजत तर लिंबू किंवा दही एक चमचा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर thank you friends.